मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. एक मराठा, एक मराठा, मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा jarange patil अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार Omraje Nimbalkar यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकार देऊ शकतो, हे असं समाजाला दिशाभूल करून Omraje Nimbalkar यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून आंदोलन केलेलं आहे.
आमचा रोष आहे जे खासदार आमचा Dharashiv चा खासदार Omraje Nimbalkar हा मराठा लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो आरक्षणासाठी मी आवाज उठवला, हे केलं ते केलं म्हणत होता आणि आता आरक्षण मिळायला लागले तर त्याला ते टोचायला लागले, तो मराठ्याच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
दादा, मराठा आरक्षणाचा विषय आता मनोज जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी एक चढाओढ लागल्याची दिसते. काही लोकांनी त्यांचा निषेधही केला होता, आता ती लोक सुद्धा भेट घेताना दिसते. जरांगे
मला आपल्याला हेच सांगायचं आहे की जी नाटकी मंडळी आहे ती उघडी पडली. आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती. पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूनं ॲफिडेविट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं. माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं, जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी, मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता.